नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता अक्षय मात्र बँकेत आलेला असतो आणि तो हात जोडून बँक मॅनेजरला विनंती करतो की असं करू नका. तेव्हा मात्र आता ते म्हणतात की आमचा नाईलाज आहे, परंतु अक्षय म्हणू लागतो की अहो आमचा विश्वासघात झाला म्हणून हे सगळं झालं, पण मी तुमचे पैसे बुडवणार नाही. माझी खूप मोठी फॅमिली आहे, सात आठ जणांची, सगळ्यांची जबाबदारी माझ्यावर आहे, चार मुलं आहे घरामध्ये, माझी सुद्धा एक छोटी मुलगी आहे, तुम्ही असं करू नका. आणि तो खूप हात जोडून विनंती करतो, परंतु आता बँक मॅनेजर ऐकायला तयार नसतो आणि तुमचा बंगला आता तुम्हाला सोडावे लागेल असं मात्र तो त्याला सांगतो. तेव्हा आता अक्षय नाराज होऊन तिथून निघून जातो. तेवढ्यात एक एम्प्लॉई बँकेचा आतमध्ये येतो आणि अक्षयला बघतो. त्यानंतर तो मॅनेजरला सांगू लागतो की हे खूप मोठे बिझनेसमॅन होते एकेकाळी, त्यांची बायको आता त्यांना सोडून गेली आणि ते सिंगल पॅरेंट्स आहे. त्यामुळे आता मॅनेजरला अक्षयवर दया येते आणि ते पुन्हा अक्षयला बोलवतात. ते सांगू लागतात की तुम्हाला महिनाभराची मुदत देतो. तेव्हा मात्र अक्षय खुश होतो, thank you म्हणतो. पुढे मॅनेजर म्हणतो हरकत नाही, मला आत्ताच कळलं तुम्ही सिंगल पॅरेंट्स आहात, तुमची बायको तुम्हाला सोडून गेली. हे ऐकून मात्र अक्षयला राग येतो आणि तो म्हणतो त्याच्याशी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही मला मुदत दिली, मी तुम्हाला पैसे देणार, बाकी गोष्टीशी तुमचा काय संबंध. आणि अक्षयच्या अशा उद्धट बोलण्यामुळे मॅनेजर चिडतो आणि आता एक महिना नाही फक्त एक आठवड्याची मुदत देतो आणि जा तुम्ही आत्ताच्या आत्ता आणि बंगला खाली करायचा असं म्हणून आता अक्षयला पुन्हा तो वॉर्निंग देतो. अक्षय मात्र तिथून आता मान खाली घालून निघून जातो. मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की साई मात्र आता रमाला म्हणत असतो, तुम्ही आता कितीही बोललात तरी पण मला माहिती आहे की तुमच्या मनामध्ये असा एक कोपरा हळवा आहे जिथे तुम्हाला कोणाची तरी आठवण नेहमी येते. तेव्हा रमा म्हणते मी कसं विसरू शकेल, तो माझ्या पोटचा गोळा आहे, तिला येत असेल का माझी आठवण, तिला माहिती तरी असेल का मी आहे तिची आई, असं म्हणून आता ती आरोहीची आठवण काढते. तर दुसरीकडे आरोही सुद्धा अक्षयला म्हणत असते की बाबा सांग ना, स्कायमधनं आई कधी परत येणार आहे. आणि आरोहीच्या या प्रश्नांचे उत्तर अक्षयकडे नसतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनल.